आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आज पदवीधर, कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आज या ठिकाणी संपन्न होते. चांगला असा मतदारांचा प्रतिसाद या मतदानासाठी मिळतोय. सुशिक्षित सगळे मतदार आहेत. जरी पैशाचा पाऊस पडला असेल पूर्ण मतदारसंघात, तरीही पैशाची बाजू बाजूला करून जे सुज्ञ मतदार आहेत त्या आमच्या रमेश कीर साहेबांना या ठिकाणी भरघोस मतांनी विजयी करून विधानसभेत पाठवतील. शिक्षकांचे प्रश्न आहेत, पदवीधरांचे प्रश्न आहेत, बेरोजगारी आहे. बरेच पदवीधर आज घरी बसून आहेत, त्यांच्या हाताला काम नाही आहे आणि ते काम देण्याचं काम भविष्यात महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीचा जो भविष्यातला मुख्यमंत्री असेल तो नक्की या ठिकाणी करेल अशी ग्वाही देतो. आणि म्हणूनच माझ्या ॲडव्हान्समध्ये कीर साहेबांना शुभेच्छा आहेत की त्यांचा विजय हा नक्की झालेला आहे आणि येत्या निकालाच्या रिझल्टच्या दिवशी आपल्याला कळेलच की धनशक्तीपेक्षा जनशक्तीला लोकांनी महत्त्व दिलेलं असेल. पैशाचा जो काय वाटप होत आहे त्याला लोक जुगारतील. महाविकास आघाडीचे सगळेच कार्यकर्ते, म्हणजे सेना म्हणा, काँग्रेस म्हणा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मतदारसंघात जी काय 1600-1700 मतं होती त्यांच्यापर्यंत आम्ही पोचण्याचा प्रयत्न केला. आमचा उमेदवार महाविकास आघाडीच्या जागा वाटपामुळे थोडा उशिरा डिक्लेअर झाला, त्याच्यामुळे काही लोकांपर्यंत आम्हाला पोचता आलं नाही. आणि ज्या लोकांपर्यंत आम्ही पोचलो त्या सगळ्या मतदारांनी म्हणा किंवा ज्या काही शिक्षक संघटना आहेत, पदवीधरांच्या संघटना आहेत, त्या सगळ्या पदवीधरांचा आणि शिक्षक संघटनेचा आम्हाला पाठिंबा असल्यामुळे शिक्षक भारतीचे कर्मचारी असतील, शिक्षक असतील, त्यांनी देखील आम्हाला चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की विजय आमचा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.